पोलीस स्टेशन देगलूरच्या हद्दीमधील शहापूर एक आमची ओपी आहे. सदर गावामधील पती पत्नी मुजीब सय्यद आणि गाजिया सय्यद यांचं किरकोळ घरगुती वादावरून म्हणजे त्यांचा संसार विकोपाला गेलेला होता आणि ते पती पत्नी एकत्र राहायला तयार नव्हते आणि ते जसे पोलीस स्टेशनला आले मागील 4 दिवसापूर्वी, तर आम्ही तात्काळ महिला दक्षता समितीच्या महिलांना बोलावून घेऊन सदरचं प्रकरण त्यांच्याकडे सुपूर्द केलं आणि आपल्या महिला दक्षता समितीवर महिला यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना हँडल करून त्यांच्या नातेवाईकाला बोलावून घेऊन दोघांचेही त्यांची काउन्सिलिंग करून त्यांचा जे काही संसार होता ते जुळवण्याचा 100% प्रयत्न केलेला आहे आणि ते दोघेही यापुढं झगडे न करता त्यांच्या दोन छोट्या छोट्या मुलाला सांभाळून देगलूर येथे राहणार आहेत आणि चांगला संसार करणार आहोत असं त्यांनी कोर्टामध्ये जाऊन बॉन्ड पेपरवर लिखी आणलेला आहे. त्यामुळं आम्हालाही असं वाटलं बा आमच्या महिला चांगल्या काम करत आहेत, म्हणून त्यांना आज रोजी बोलावून घेऊन पती पत्नीचा आमच्या सर्वांच्या वतीने सत्कार केलेला आहे आणि त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.